नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे, सायलीने ठरवलेलं आहे की सगळ्या सुभेदारांना तिच्या हातचं जेवण ती जेवायला घालणार आहे. तर सायली इथे कुसुमला म्हणत असते की मला आज काहीही झालं तरी मी सगळ्यांना जेवायला घालणारच आहे. आणि तिला म्हणते, विमलताई मी आज स्वयंपाक करणार आणि माझ्या हातचा गोडाधोडाचा शिरा मी सगळ्यांना खाऊच घालणार आहे. तर इथं विमल म्हणते, पण सायली वहिनी तुम्ही कसं खाऊ घालणार आहात, कारण इथे फक्त तुमच्या अर्जुन सरांसाठीच तुम्हाला स्वयंपाक करावा लागणार आहे, इतर बाकी तुमच्या हातचं कोणी खाणार नाही. तर विमल म्हणते, त्याची काळजी मी घेते, मी कोणी आले की नाही हे पाहते आणि आलं तर मी शिट्टी वाजवून तुम्हाला सांगते. तर बाहेर येते कल्पना आणि पूर्णाजी घरामध्ये येत असतात आणि विमल दारामध्ये जाऊन पाहते तर तिथे दोघीही ती तिला दिसतात. पूर्णाजी आणि कल्पना घरामध्ये येताना पाह दिसतात. तर आता विमलला काय करावं हे सुचत नाही आणि ती शिट्टी वाजवायला जाते, पण तिला शिट्टी वाजवता येत नाही. आणि आता नेमकं काय करावं, ह्या दोघी जर घरात आल्या आणि सायलीला पाहतील अशी तिला भीती वाटायला लागते. इकडे अर्जुन जोशींच्या ऑफिसमध्ये गेलेला असतो आणि तो त्याला जाऊन तिथे चांगला जाब विचारतो आणि तो त्याच्या कॉलरला पकडून म्हणतो, तू मधुभाऊंना धोका देत आहेस का? यावरती जोशी म्हणतो, अर्जुन सुभेदार काय वाटते तुम्हाला आणि काय चाललं आहे तुमचं, माझी कॉलर सोडा. तेवढ्यात तिथे मधुभाऊ येतात आणि मधुभाऊंना बघून जोशी म्हणतात, बघा तुमचा जावाई माझा कॉलर कसा पकडत आहे, बघा जरा तुम्हीच तुमच्या डोळ्यांनी माझ्यासोबत कसं वागत आहे. तर यावरती अर्जुन जोशींना म्हणतो, तू आज मधुभाऊंना काहीही सांगितलं तरी कोणी काहीच ऐकणार नाही, तुझा बाप जरी इथे आला तरी कोणी काही ऐकणार नाही, कारण आता तुला मी सोडणार नाही. आता हे सगळं सत्य त्याला समजलेलं आहे आणि अर्जुन जोशींना त्याने केलेला व्हिडिओ तो त्याला दाखवतो आणि कानाखाली वाजवतो. तर आता जोशींना मात्र खूपच धक्का बसलेला आहे. आता जोशी महिपतला जाऊन सांगेल का काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.